की शाका लाका बूम बूमची पेन्सिल लहानपणी आपण बघितलं की त्या पेन्सिलनं कोणतंही चित्र करा, ते चित्र तुमचं प्रत्यक्षात येतंय.
बघायला गेलं तर तुम्हाला त्यातनं बंगला काढायचा असेल तर तुमचा बंगला उभा राहणार आहे.
बंगला होऊ शकते, गाडी येऊ शकते.
तुम्हाला गाडी पाहिजे काढली तर गाडीचं चित्र काढले तर तुमची गाडी उभा राहणार आहे.
ओम ओम.
हो शिंदे सर, हो शिंदे सर, हो शिंदे सर, काय चाललंय राव, काय चाललंय तुमचं हे?
काय म्हणताय? अहो काय सर, सगळे सगळ्या प्रतिनिधींचं हेच चाललंय,
अहो काय बोलता हे? आता तुमच्या हातात रामायण जादूची कांडी दिले, शाका लाका बूम बूमची पेन्सिल आहे तुमच्या हातात.
पण त्याचं महत्व कळेना ना सर प्रतिनिधींना.
अहो तुम्हाला महत्व कळलं नाही, मग तुम्हाला माहित आहे ना शाका लाका बूम बूमची पेन्सिल तुम्ही जी तयार करता ते उभा करणार आहे
बरोबर आहे सर, तुम्ही सांगता ते सगळं पटतंय मला, पण आमचं फक्त हेच चाललंय, ओम, फक्त झोपीचं सोंग चाललंय सर. आज सर्व प्रतिनिधी म्हणजे सगळ्यांना वाटतंय की आम्ही जे करतोय ते कुणाला कळतच नाही. आणि आज कंपनी सांगते किंवा सगळे प्रतिनिधी सांगतात, साहेब करा, या, चला, सगळेजण मिळून करू, पण बऱ्याचशा प्रतिनिधींचं हेच चाललंय. अरे मित्रांनो, झोपलेल्या माणसाला उठवायचं सोपं आहे, पण झोपीचं सोंग घेतलेल्या माणसाचं उठवायचं खरंच खूप अवघड आहे. आणि या सर्व गोष्टीसाठी सांगायचं म्हणजे आज सांगायला मनापासून आवडेल की तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
शिल्पकार. म्हणजे
जसं भानवसे सरांनी सांगितलं की शाका लाका बूम बूमची पेन्सिल लहानपणी आपण बघितलं की त्या पेन्सिलनं कोणतंही चित्र करा, ते चित्र तुमचं प्रत्यक्षात येतंय.
म्हणजे बघायला गेलं तर तुम्हाला त्यातनं बंगला काढायचा असेल तर तुमचा बंगला उभा राहणार आहे.
बंगला होऊ शकते, गाडी येऊ शकते.
तुम्हाला गाडी पाहिजे काढली तर गाडीचं चित्र काढले तर तुमची गाडी उभा राहणार आहे.
आणि त्याचंच उदाहरण म्हणजे येत्या पंधरा दिवसामध्ये दोघांच्या पण फोर व्हीलर नवीन येते त्या. बरोबर आहे की नाही सर?
बरोबर बरोबर.
तुम्हाला फक्त एवढं सांगायचं मित्रांनो, तुम्ही खरंच झोपीचं सोंग घेऊ नका. जर तुम्ही झोपीचं सोंग घेतला आणि जर तुम्हाला कंपनीनं प्रतिनिधींनी जर उठवायचा प्रयत्न केला आणि तुम्ही जर नाही उठला म्हणजेच काय, हम्म
अहो पण शिंदे सर, तुमचं वय काय म्हणजे काय? तुम्ही जर चौ चोवीस पंचवीस वयापासून जर तीस वर्षापर्यंत जर झोपतच असाल मग तुम्ही बारक्यापणी काय केलं?
बरोबर आहे. विचार करायचा प्रश्न आहे मित्रांनो, जर तुम्ही ह्या गोष्टींवर आत्ताच सिरियस नाही झाला तर ह्याचा होणार काय परिणाम माहिती आहे का तुम्हाला? काय वाटेल, एखाद्या साहेबांनी तुम्हाला सांगितले, साहेब ऑफर करा, करतो सर, साहेब तुम्ही काम करा, करतो सर, आणि तुम्ही जर सारखा अडचणी, पाऊसच पडलाय, शेतकरी ह्याच म्हणतोय, शेतकरी त्याच म्हणतोय, जर प्रॉब्लेममध्ये गुंतून बसला तर तुमचा सगळ्यात मोठा तोटा होणार आहे. आयुष्यामध्ये पहिली आणि शेवटची संधी असेल स्वतःची सगळी स्वप्न पूर्ण करायची. स्वप्न म्हणजे काय, तर तुम्हाला स्वतःचं घर करता येईल इथूनच, तुम्हाला स्वतःचा बंगला बांधता येईल इथूनच, तुम्हाला स्वतःला सोनं घेता येईल इथून, स्वतःला फोर व्हीलर घेता येईल इथून, स्वतःला फॉरेन टूर करता येईल इथून.
सगळं बघायला गेलं तर खरंच मित्रांनो बघायला गेलं तर अशी संधी कुठंच भेटत नाही. आता तुम्ही बघायला गेलं तर आता तुम्ही जो रामा ॲग्रोटेकमधला जो प्रतिनिधी आहे त्यानं जर आत्ताची कंडिशन आणि त्याच्या मागची पाच सहा वर्षाची कंडिशन बघितलं तर त्याला तुम्हाला कळेल की आपण काय होतो आणि काय काय कंडिशनमध्ये.
कुठंच भेटणार नाही. काय होतं आणि आज काय आहे,
तर तुम्ही जर मागं जी कृती केली ती जर आता जर करत असाल, तुमच्या हातात जरी पेन्सिल देऊन किंवा एवढी सोन्याची काडी जर देऊन तुम्ही ती करत असाल तर खरंच मित्रांनो तुम्ही झोपेच्या सोंगत आहे.
इथंच राहणार देऊन सुद्धा तुम्ही झोपेचं सोंग घेताय. हा
तुम्हाला म्हणजे तुमच्या आयुष्यात तुमचं गोल नाही, तुम्हाला आयुष्यात तुम्हाला कोणासाठी काम करायचं आहे, तुम्ही कशासाठी करता, तुमची स्वप्न नाहीत, तुमच्या फॅमिलीची स्वप्न नाहीत, तुम्ही कोणासाठी जगता हे तुम्हाला जर कळत नसेल तर रामा ॲग्रोटेकमध्ये काम करण्याला काहीही अर्थ नाही. तुम्ही चार वर्ष काम केलं किंवा दहा वर्ष जरी काम केलं तरी तुमच्या जीवनामध्ये काहीच बदल होणार नाही. तुम्ही तिथंच राहणार.
नाही.
जी कंडिशन तुमची रामा ॲग्रोटेक येण्यापूर्वी किंवा आल्यानंतर पाठीमागचा जो कालावधी राहा असेल तोच कालावधी तुमच्या पुन्हा तोच कालावधी राहणार आणि तुम्ही म्हणणार पुन्हा रामा ॲग्रोटेकमध्ये सात वर्ष काम केलं तरी पण माझं काय झालं नाही.
हो, आणि ह्या दोष फक्त सर्वस्वी तुमचा असू शकतो. तुमच्यासमोर असे काही प्रतिनिधी असतील जे सहा महिन्यापूर्वी, दोन महिन्यापूर्वी, वर्षापूर्वी जॉईन झाले असतील, त्याचं स्वतःचं घर असेल, गाडी असेल, फॉरेन टूर असेल, बँक बॅलन्स असेल, गोल्ड असेल, मुलांचं चांगलं शिक्षण असेल, हे सगळं तुमचं एकाच छताखाली होणार आहे. ते म्हणजे रामा ॲग्रोटेक परिवारामध्ये होणार.
रामा ॲग्रोटेक
मित्रांनो, आज मी तुम्हाला आवर्जून सांगेन की तुम्हाला असं वाटत असेल की बाबा साहेब लोक सगळे सांगतात सगळेजण आणि आपण फक्त होय होय म्हणतोय. एक दिवस असा येणार की तुमच्या जागी दुसरा प्रतिनिधी येणार, तो महिन्याला दोन दोन पाच पाच दहा दहा ऑफर टाकणार आणि स्वतःची सांगितलेली आता जी सांगितलीत का ही सगळी स्वप्न पूर्ण करणार. तुम्ही पाच वर्षानंतर, दोन वर्षानंतर सांगणार की ही संधी मला पण आली होती, पण ह्या संधीचं मला सोनं करता आलं नाही म्हणून मी ह्याच जागेवर आहे.
स्वप्न
आणि त्या आलेल्या व्यक्तीने ह्या संधीचं सोनं केलं म्हणून आज त्याच्या आयुष्यामध्ये तो सक्सेसफुल आहे. जर तुम्ही झोपेचं सोंग घेतलं असेल तर आत्ताच जागवा, ही संधी परत परत नाही. रामा ॲग्रोटेकचा रूल आहे, एकदा गेलेला प्रतिनिधीला परत चान्स नाही.
व्यक्तीला पुन्हा नाही.
त्यामुळं जे पण प्रतिनिधी झोपेचं सोंग घेतात, जे पण प्रतिनिधी अडचणींना मोठं करतात, त्यांनी आजच आपल्या अडचणी थांबवा. अडचण म्हणजे काय तर सांगायला आवडेल मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये आईस्क्रीम विकणारा तर भरपूर बघितले असतील तुम्ही, उन्हाळ्यामध्ये आईस्क्रीम विकणारे भरपूर बघितले असतील, त्याचा आईस्क्रीम घेणारे पण भरपूर बघितले असतील.
बरोबर.
पण आता सध्या वेळ आहे आपल्याला म्हणजे थंडीमध्ये आणि पावसाळ्यामध्ये आईस्क्रीम विकण्याची.
पावसामध्ये काय
पावसाळ्यामध्ये आणि आईस थंडीमध्ये आईस्क्रीम जाणं शक्य नाही, पण ते घालवणारा म्हणजे खरा जिगरबाज आपला असेल माणूस.
आता तुम्ही शक्य नाही खरंच.
तसं आताच्या सीझनमध्ये जो औषध विकेल तोच खरा जिगरबाज डीलर असेल. आणि तुम्हाला जर जिगरबाज डीलर व्हायचं असेल तर रामा ॲग्रोटेकची साथ तुम्हाला घ्यावीच लागेल. तुम्हाला जर तुमचे स्वप्न पूर्ण करायचं असेल तर रामा ॲग्रोटेकची साथ घ्यावीच लागेल. आज तुमच्यासमोर असंख्य उदाहरणं येतील की ज्यांनी दोन महिन्यामध्ये, सहा महिन्यामध्ये, वर्षामध्ये गाडी घेतली, फॉरेन टूर केली. काय म्हणायचं सर या विषयावर तुम्हाला?
बरोबर आहे. आणि खरंच मित्रांनो, आता जे सांगितलं ह्यांनी सांगितलं की तुम्ही उन्हाळ्यामध्ये आईस्क्रीम विकता, ते आईस्क्रीम विकायचं फक्त तुम्ही साहजिकच उन्हाळ्यातच विकू शकता, तर तुम्ही पावसाळ्यात किंवा थंडीमध्ये विकू शकत नाही.
साहजिक आहे काय, बरोबर, विकू शकत नाही,
पण तुम्ही बघायला जर गेलं तर रामा ॲग्रोटेक हा बिझनेस असा बिझनेस आहे की एक ॲग्रिकल्चर ॲग्रिकल्चर जर बघायला गेलं तर ह्याच्यात तुम्ही नरम नाही, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला एवढा एक हे आहे ना समाधान आहे किंवा काम करण्यामध्ये जो एन्जॉय आहे किंवा जे काम करण्यामधले जो मोटिवेशन आहे, आणि हे मोटिवेशन घेत, हे समाधान घेत, हे आनंद व्यक्त करत तुम्ही जगत जगत तुम्ही पैसा पण कमवू शकता, तुम्ही घर करू शकता, बंगला करू शकता.
हम्म मरण नाही याला, हम्म बरोबर, हो,
आणि तुम्ही बघायला गेलं तर ॲग्रिकल्चर ॲग्रिकल्चरसारखी फील्ड हे दुसरीकडे पैसे तुम्हाला जर शॉर्ट म्हणजे तुमच्या जी राहिलेली स्वप्न की समजा तुमचं आता वय जर असेल तर तीस पस्तीस, मागचे जे तुमचं वीस पंचवीस वर्षाखाली जे स्वप्न पूर्ण करायचे ते ती जर तुम्ही पस्तीस वर्षापर्यंत पूर्ण करू शकत नसेल तरी बी तुम्हाला रामा ॲग्रोटेक अशी संधी आहे की ॲग्रिकल्चर फील्ड अशी आहे की तुम्ही ह्या दोन तीन वर्षामध्ये तुम्ही तुमचे राहिलेले स्वप्न पूर्ण करू शकता.
कुठंच नाही, अजून पूर्ण करू शकत नाही, सगळे स्वप्न पूर्ण करू शकता,
आणि खरंच मित्रांनो, रामा ॲग्रोटेकनं ॲग्रिकल्चरमध्ये खरंच एक नंबर म्हणजे काम करण्याची संधी दिली लोकांना की हे जर काम करत असताना तुम्ही जर शेतकऱ्यांचं जर जे तुम्ही उत्पादन देता त्यामधलं वेगळं समाधान राहतं आहे.
बरोबर,
सगळ्यात महत्त्वाचं पैशापेक्षा जर गोष्ट असते ते समाधान.
समाधान मोठं आहे,
आणि हे फील्डमध्ये तुम्ही सा रात्रीमध्ये चला जर झोपताना असणार सुखाची समाधानाची झोप घेऊ शकता, तुमच्या फॅमिलीमध्ये आनंदाचं वातावरण राहू शकतंय.
झोप घेऊ शकता. हो
म्हणजे रामा ॲग्रोटेक हे फक्त पैसे कमवायचंच माध्यम नाही, तर पैसे कमवत कमवत ह्या बाकी सारी गोष्टी बी गोष्टी पण रामा ॲग्रोटेक प्रतिनिधीला देतं आहे. ह्या गोष्टीची कल्पना प्रत्येक प्रतिनिधीला किंवा बऱ्याच प्रतिनिधीला कळ जाणवत नाही.
बरोबर. हो
कारण तुम्ही बघितलं तर ह्याच्या अगोदर तुमची झोपण्याची जी कंडिशन होती ना, आता जे तुम्ही झोपता म्हणजे शांत सुखाची झोप जर घ्यायची असेल तर मी तर म्हणेल तर रामा ॲग्रोटेकशिवाय पर्याय नाही.
बरोबर, पर्याय नाही. आणि मित्रांनो, आम्ही एवढं तळमळीने सांगतो म्हणजे पुन्हा एकदा तुम्ही लक्षात घ्या की मगाशी बोलल्यासारखं तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
शिल्पकार.
तुम्हाला मिळालेली संधी आज अडचण कोणाला नाही हो, अडचण प्रत्येकाला आहे.
आणि अडचण अडचण जर बघायला गेलं तर ह्याला ह्यामध्ये रामा ॲग्रोटेकमध्ये काम करण्यासाठी कुठलीच गोष्टीची अडचण बी लागत नाही, कुठल्या गोष्टीची तुम्हाला काय गरज बी लागत नाही. ह्यामध्ये फक्त तुम्हाला तुम्ही कॉन हां कॉन्फिडन्स, धाडस आणि एक कंपनी आत्मविश्वास आणि कंपनीवर तुमचा विश्वास पाहिजे.
फक्त पाहिजे तुमचं स्वतःचा कॉन्फिडन्स आणि एक धाडस, आत्मविश्वास पाहिजे, विश्वास पाहिजे.
जर तुमचा विश्वास असेल तर सगळ्या गोष्टी साध्य होतात. जर तुमचा एकमेकावर जर विश्वास नसेल तर तुम्ही जर समजा बघायला गेलं तर तुमचं लग्न झालं असेल, तुमचा नवरा बायको जर तुमचा एकमेकाचा विश्वास जर नसेल तर तुमचा प्रपंच होऊ शकत नाही, तुम्ही एक एका संकट तुम्ही नांदू शकत नाही.
बरोबर, प्रपंचच होऊ शकत नाही. बरोबर,
तसंच हे कंपनीचं काम आहे. तर ह्यासाठी लागते तुम्हाला विश्वास.
विश्वास,
विश्वास असेल तर सर्व गोष्टी शक्य होत्यात. त्यामुळे कंपनीवर तुम्ही कुठली जी गोष्ट करता त्यावर पूर्णपणे विश्वास ठेवून तुम्ही प्रामाणिकपणे काम करा. प्रामाणिक काम करत करत ही जे तुम्ही रामा हां अस्तित्व निर्माण करा, त्या माध्यमातून तुमचे जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करा.
स्वतःचा अस्तित्व निर्माण करा,
खरंच ह्यासारखी सिस्टम तर रामा ॲग्रोटेकसारखी सिस्टम कुठंच भेटत नाही.
कुठंच भेटणार नाही तुम्हाला.
कारण ही सिस्टममध्ये अशी गोष्ट आहे की तुम्हाला काम करत असताना कुठल्या गोष्टीची अडचण येत नाही. प्रत्येक गोष्टीवर रामा ॲग्रोटेक हे प्रतिनिधीच्या हिताचं कार्य करते. कुठल्या गोष्ट जे प्रतिनिधीला अडचण येते त्या अडचणीवर मात करायचं. मी तर म्हणते मात करण्यापेक्षा कुठल्या अडचणी येऊ नये म्हणून ह्याच्यावरच काम, जसं आपण एखादा रोग येऊ नये म्हणून प्रिव्हेंटली औषध मारतोय, तसंच रामा ॲग्रोटेकनं दहा वर्षाखाली किंवा नऊ वर्षाखाली आता जे कंपनीला बघायला गेलं तर नऊ वर्ष पूर्ण झाले.
बरोबर,
हे नऊ वर्षामध्ये असं काम केलेलं आहे की कुठल्याच प्रतिनिधीला अडचण येऊ नये म्हणून रामा ॲग्रोटेकनं त्यावर तुमच्या सगळ्यावर एक कुठलीच संधी हा अडचण येऊ नये म्हणून त्यावर काम केलेलं आहे.
चांगली संधी दिली तुम्हाला. आणि विचार करायची गोष्ट मित्रांनो,
तुम्हाला कुठल्या प्रोडक्टचा रिझल्टची काय तुम्हाला काय अडचण नाही, कमतरता नाही.
कमतरता नाही,
तुम्ही जे प्रोडक्ट दिल ते तुम्हाला शेतकऱ्याकडून समाधान भेटतं, शंभर टक्के समाधान भेटतंय.
शंभर टक्के रिझल्टच आहे
आणि विकल्यानंतर शेतकऱ्यांच्या समा चेहऱ्यावर आनंद राहतोय.
चेहऱ्यावर. हो
त्यामुळे प्रोडक्ट हे खतरनाक आहेत. अजून प्रोडक्ट येणारच आहेत. जसे जसे प्रोडक्ट येईल तसे तसे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर एक हास्य फुलाला चालू झालेले आहेत.
हो,
आणि शेत एक गोष्ट एक म्हणजे एक दिवस असा येणार आहे की प्रत्येक शेतकऱ्याचा आपण जे शेतकऱ्याला औषध देतो त्या प्रत्येक शेतकऱ्यांचा हा कर्ज म्हणजे सरकारकडे कर्जमाफी करण्याची वेळ येणार नाही, ह्याची मी गॅरंटी तुम्हाला शंभर टक्के खात्री देऊ शकतो. आणि तुम्ही जर प्रामाणिकपणे काम केलं तर हे आपण क्रांती रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून घडवू शकतो.
शंभर टक्के मित्रांनो. तर जाता जाता एवढंच सांगेन की तुम्ही आत्तासुद्धा झोपेचं सोंग घेऊ नका. मगाशी म्हटल्यासारखं झोपलेल्या माणसाला उठवणं सोपं आहे, पण झोपेचं सोंग केलेल्या माणसाला उठवणं अवघड आहे. तर तुम्ही तुमच्या आयुष्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सोंग झो सोंग करू नका,
कारण मित्रांनो, हे सोंग करत करता तुम्ही जर झोपेचं सोंग करत असाल किंवा झोपलेला असाल तर हे तुम्ही स्वतःला फसवता किंवा ह्यामुळे रामा ॲग्रोटेकला काहीच तोटा होणार नाही.
काही फरक पडत नाही.
हे तुम्ही तुमच्या फॅमिलीला झोपवता, तुम्ही स्वतः झोपता, अख्खं तुमची फॅमिली कुटुंब तुम्ही झोपवायचा प्रयत्न करता.
हम्म
त्यामुळे माझा एकच तुम्हाला सांगण्याचा उद्देश आहे की तुम्ही जागे व्हा, ह्या क्रांतीमध्ये सहभागी व्हा. ही क्रांती, ही चळवळ खूप मोठी आहे. आपल्याला लय मोठी क्रांती करायची आहे. आपल्याला हे दाखवून द्यायचं आहे की की हा काय पण करू शकतं आणि रामा ॲग्रोटेक म रामा ॲग्रोटेकमधून जो घडणारा शेतकरी आहे तो काय घेऊ शकतो आणि काय करू शकतो हे आपल्याला सगळ्यांना दाखवून द्या दाखवून द्यायचं आहे.
शेतकऱ्याचा पोरगा पण काही पण करू शकतो. हे एक जातीवंत आणि जिवंत उदाहरण आपल्याला तयार करायचं आहे.
म्हणजे ही जी आता बघितलं तर आपण बघायला गेलो तर आता पूर परिस्थिती पूर परिस्थितीमुळे काय झाले, मदतीची सर म्हणजे शेतकरी पहिला कर्जबाजारी असल्यामुळे मदत मागायची गोष्ट हे म्हणजे गुडघ्यावर टेकाची वेळ शेतकऱ्याला आलेली.
हो. हम्म.
ही जर गोष्ट आपण जर प्रामाणिकपणे जर प्रत्येक शेतकऱ्यांच्या बाबतीत किंवा शेतीवर जर मातीशी जर एकनिष्ठ राहिलो, प्रामाणिकपणे जर आपण सगळ्यांनी मिळून जर काम केलं रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून, रामा ॲग्रोटेकचं प्रत्येक प्रॉडक्ट जर आपण प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत जर पोचवत राहिलो आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतीमध्ये जर तो प्रॉडक्ट आपण वापर करून जर शेतकऱ्याला जर तो आनंद देता, पीक फुलवल्यानंतर शेतकऱ्याला आनंद देता, त्याच्या चेहऱ्यावर हास्य जर निर्माण करू शकलो तर अशी वेळ आयुष्याचं सर सार्थक होणारच आहे.
वापर करून त्याचं पीक फुलवलं तर आयुष्याचं सार्थक होऊन जाईल पूर्ण.
ह्याबद्दल ह्या बरोबर तुमचं स्वतःचं बी सार्थक होणार आहे. आणि ह्या असा आपला एक अजेंडा किंवा एक झेंडा उभारू शकतो की रामा ॲग्रोटेकमुळं शेतकऱ्यांना कर्ज माफी करण्याची वेळ येणार नाही.
येणार नाही.
धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.